रोहा तालुक्यातील चनेरा येथील शाळेमध्ये शिक्षकाने सहा मुलींचा विनयभंग केल्याची घटना घडली आहे. शाळेमध्ये शिक्षकानेच अशा प्रकारे घृणास्पद दुष्कृत्य केल्याने शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. पालक वर्गामध्ये संतापाची लाट पसरली आहे. पीडित विद्यार्थिनी वर्गात शिकत असताना आरोपी शिक्षक अनिल कुंभार याने त्यांना त्यांच्या इच्छेविरुद्ध अयोग्यरित्या स्पर्श करून विनयभंग केल्याची तक्रार सहा विद्यार्थिनींनी केली आहे. त्यांच्या वक्तव्याच्या आधारे पोलिसांनी तातडीने कारवाई करून आरोपी अनिल कुंभार याला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांच्या नेतृत्वाखाली पोलीस सब इन्स्पेक्टर खतीब यांच्यामार्फत सुरू आहे.
चनेरा विभागातली एक शाळा आहे. त्या शाळेमध्ये एक शिक्षक आहेत. त्या शिक्षकांनी मुलींना शिकवताना एक बॅड टच केलेला आहे. त्या संदर्भात आमच्याकडे तक्रार प्राप्त झाली आणि तक्रार प्राप्त झाल्यानंतर आम्ही लागलीच त्यांच्या आईवडिलांना विश्वासात घेऊन आम्ही तो गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांनाही आम्ही रीतसर अटक करून माननीय न्यायालयात हजर केलेला आहे. पुढील तपास चालू आहे.
याबाबत आरोपीविरुद्ध पुरेसे पुरावे गोळा केले जात असून त्या आधारे लवकरच कायदेशीर पावले उचलली जातील, असे पोलिसांनी सांगितले. या प्रकरणात पॉक्सो कायद्याची कलमे लावण्यात आली असून त्यामुळे आरोपीला कठोर शिक्षा होण्याची शक्यता आहे. सुमारे सहा मुलींबाबत ही घृणास्पद घटना घडल्याने स्थानिक नागरिक आणि पालकांमधून प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे. जागृत महाराष्ट्र न्यूजसाठी रामदास चव्हाण, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.